साधारणपणे एकतीस डिसेंबरला सर्व प्रत्येक नागरिकाची ज्या ज्या ठिकाणी श्रद्धा असते, भक्ती असते, त्या त्या ठिकाणी ते दर्शनासाठी किंवा अन्य ठिकाणी पर्यटनासाठी म्हणून जात असतात. नाशिक परिक्षेत्रामध्ये शिर्डी आहे, शनी शिंगणापूर आहे, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी वणी आहे, नाशिकमध्ये काळाराम मंदिर आणि इतर मंदिर देवस्थान आहेत. याशिवाय जे काही पर्यटन स्थळ आहेत त्या सर्व ठिकाणी अशी गर्दी होत असते. त्या ठिकाणी आम्ही विविध बंदोबस्त लावला आहे. सुदैवाने गेल्या तीन चार वर्षामध्ये कुठलीही मोठी घटना अशी काही घडलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही विशेष काळजी घेत आहोत. शिर्डीला मुद्दाम एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने जी गर्दी भाविकांची जमते दर्शनासाठी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी, त्यासाठी बंदोबस्ताचा आढावा घेण्यासाठी मी आलो आहे. माझी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती राहील की नवीन वर्षाचं आपण स्वागत अतिशय उत्साहानं जोशात करावं, परंतु जोशमध्ये स्वागत करत असताना होश जाणार जाणार नाही याची काळजी घेऊया आपण. नवीन वर्षाचं स्वागत आपण आनंदानं चांगल्या वातावरणात करूया. कुठे अपघात होणार नाही, गर्दीमुळे चेंगराचेंगरी होणार नाही किंवा विनाकारण दारू पिऊन गोंधळ होणार नाही याची बाबत आपण काळजी घ्या, अशी माझं आवाहन आहे आपल्या सर्वांना नागरिकांना. या अनुषंगाने आम्ही ट्रॅफिकचा बंदोबस्त आमच्या सर्व म्हणजे माझ्यापासून आमचे सर्व पोलीस अधीक्षक, सर्व डीवायएसपी, सर्व अधिकारी, अंमलदार, इव्हन होमगार्ड सुद्धा आम्ही यावेळी डेप्युटेशनवर घेतले आहेत. आमचा सर्वांचा मोठा बंदोबस्त असणार आहे. शिर्डीमध्ये ॲडिशनल एस पी वैभव कुलकर्णी, श्रीरामपूरचे एस डी पी आणि बाकी सर्व आमचे अधिकारी आणि फौजफाटा राहणार आहे. आम्ही उद्या संध्याकाळी सहा वाजल्यापासूनच आमचा बंदोबस्त लागला असेल. त्या अनुषंगाने ड्रंक अँड ड्राईव्ह करू नये या अनुषंगाने आम्ही जास्त काळजी घेत आहोत. त्यासाठी जे दारू पिऊन वाहन चालवतात अशा वाहना वाहन चालकांची तपासणी करण्याची सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. फक्त नवीन वर्षाचं स्वागत करताना आनंदात करा, कुठे अपघात किंवा दुर्घटना होणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घ्या आणि आम्हाला सहकार्य करा.
मंदिर संवेदनशील ठिकाण आहे. एकंदरीतच थर्टी फर्स्टला जर बघितलं तर चारही बाजूने मोठ्या प्रमाणात गर्दी केली जाते, असो असेल असो, त्या दृष्टिकोनातून काय उपाय?
या अनुषंगाने आम्ही मुद्दाम आता मी जे इथे सी ओ आहेत गाडीकर साहेब त्यांच्याशी चर्चा केली. आम्ही जास्तीत जास्त स्क्रीन्स लावण्याबाबत, म्हणजे गर्दी फक्त मंदिरात जे नशिबवान असेल ते मंदिरातून दर्शन घेतीलच, परंतु जे आत येऊ शकणार नाहीत त्यांना बाहेर स्क्रीनद्वारे मोठ्या मोठ्या एल ई डी स्क्रीनद्वारे दर्शन घेता येईल अशी आम्ही व्यवस्था करत आहोत. त्याच अनुषंगाने आम्ही ट्रॅफिकचा खास बंदोबस्त केला आहे, पार्किंगची वेगळी व्यवस्था केली आहे. त्यामुळे नागरिकांनी दर्शन घ्यावं, परंतु गर्दीमध्ये किंवा फक्त आत जाण्याचे घुसायचा प्रयत्न करू नये. आपल्या दर्शनाची व्यवस्था होईल असं आम्ही काळजी घेत आहोत.